काय बाया मंदा, आखी काम तूच करीतीस ग?
मग घरात करायला कोण आहे?
बाया, आणि सून कुठे गेली?
सून गेली माहेराला.
बाया, परत?
पोराचे आणि तिचे भांडणं झाले, लगेच गेली माहेराला.
हा बाया.
असं वाटत नाही सासू एकटी आहे, एकटीला कष्ट करावं लागत असत. आता मी काय संसार केला नाही का?
केला बाया.
बाई, माझ्या नवऱ्याचे भांडणं जर झाले ना, पळत 1-1.5 वर्ष राहायचे आणि टपक्याच घरी यायचे.
हा बाया.
सासू सासऱ्याला कधी दुखवलं नाही. त्रास व्हायला लागला ना, डायरेक्ट त्यांना उचललं आणि वृद्धाश्रमात टाकून दिलं बाई. मग कोण करेल त्या म्हातारा म्हातारीचं? तुला माहिती आहे ना ती म्हातारी कशी होती?
खरंय बाया. हा.
एका जागेवर पडलेली, ऊ ऊ, हे आण ग, ते आण ग, कोण आणून देईन? आणि तेव्हा म्हातारा, चहा आण ग, दूध आण ग, जेवायला आण ग. एवढे कष्ट बाई माझंच मला व्हायना आणि या म्हाताऱ्या म्हातारीचं कोण करेन? उचललं आणि टाकलं वृद्ध आश्रमात. आधीच मरणाचं दुःख आहे बाई मला.
कसलं ग बाया, कसलं दुःख ग?
माई भाऊजाई बाई आई बापाला नाही सांभाळायचं म्हणती.
बाई, का ग?
मग तिलाही करावं लागत आहे, करावं लागतंय, तिच्या बापाला करावं लागत. बाई, आई बापाने मरणाचं कष्ट केले बाई संसार मोठा होण्यासाठी. मर्याचा गोळा उठला तिच्या गाडी बसून गेले मी डायरेक्ट कोर्टात.
हो हो.
नाही दिल्या सह्या. मी म्हणलं माझ्या आई बापाला सांभाळायचं तरच मी सह्या देईन. तिच्या बापाला बी माझ्या आई बापाला सांभाळावं लागेल. माझ्या आई बापाने किती कष्ट केलंय माझं मला माहितीये.
काय बाया म्हणता, तो सारखी बाई अख्ख्या विश्वात कुठं भेटायची ना बाया. किती संस्कारी आहेस ग तू, किती नीतिमत्ता चांगली ग तुझी. तुझी सारखी मैत्रीण म्हणजे अगं कुत्रे.